नमस्कार, मी प्रमिला. PHD Cookingच्या modak सिरीजच्या दहाव्या भागात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. modak आणि इतर गोड खिरापतीसोबतच थोडा आंबट गोड तिखट चवीचाही modak बाप्पाला दाखवला जातो आणि म्हणूनच मी वाटल्या डाळीचा तिखट मोदकाचा आज प्रयोग केला आहे. तर त्यासाठी मी इथं दोन डाळींचा वापर केलेला आहे. मेजरमेंटच्या कपाने त्यातील जो वन थर्ड कप आहे त्याने हरभरा डाळ घेतली आणि हाफ कप जो आहे त्याने मूग डाळ घेतलेली आहे. एक टेबलस्पून कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. डाळी दोन पाण्याने स्वच्छ धुवायच्या आणि डाळ शेंगदाणे दोन तासासाठी मी भिजत ठेवलं आहे. पोषण मूल्य आणि आरोग्यवर्धक गुणधर्म असल्यानंच डाळींना प्रसादामध्ये महत्त्व असतं. आता डाळ शेंगदाणे चांगले भिजलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात एक दोन चमचे पाणी ॲड करून डाळी बारीक करून घ्यायच्या. बघा, ही अशा पद्धतीनं डाळ बारीक केली आहे. मुगाची डाळ पण अशीच बारीक करून घ्यायची. आता बाकीच्या साहित्याची तयारी करू. दोन तीन हिरव्या मिरच्या मी इथं घेतलेत, त्या एकदम बारीक कापून घ्यायचेत. मी मुद्दाम एक मिरची लाल रंगाची वापरलेली आहे. मिरच्या मिक्सरमध्ये पण तुम्ही बारीक करून घेऊ शकता, त्यामुळं प्रसादाला आणखी चांगली चव येते. कोथिंबीर पण बारीक कापून घ्यायची आणि भिजवलेले शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक न करता असे मी कट करून घेतलेले आहेत, कारण असे तुकडे modak खाताना जर मध्ये आले तर ते चांगले लागतात. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. गॅस चालू करून कढईमध्ये मी एक टेबलस्पून तूप घेतले. तुम्ही आणखी एक टेबलस्पून वाढवू पण शकता. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकले. जिरे तडतडले की त्यामध्ये अर्धा चमचा लसणाची ताजी पेस्ट टाकायची. जरासंच परतलं की लगेच त्यामध्ये मिरच्यांचे तुकडे टाकलेले आहेत. मिरच्यांचे तुकडे मी चांगले अर्धा ते एक मिनिट फ्राय केलेत आणि मग त्यामध्ये वन थर्ड कप पाणी टाकलं. त्याच पाण्यात वरून शेंगदाण्याचे तुकडे, पाव चमचा हळद, अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि ते मिक्स करून घेतलं. तोपर्यंत पाण्याला उकळी पण फुटली होती. उकळत्या पाण्यामध्ये दोन्ही डाळींची बनवलेली पेस्ट टाकली. आता हे सर्व मिश्रण हलवायचं आणि त्याला झाकून ठेवायचं. मी याला पुढे पंधरा ते वीस मिनिट गॅस लो फ्लेमवर ठेवून वाफ दिलेली आहे. पण दोन तीन मिनिटाला झाकण उघडून हलवत राहायचं. आणि जर पाणी कमी वाटलं तर गरम करून तुम्ही ह्यामध्ये पाणी मिक्स करा. परत झाकून ठेवायचं. आपण इथं कोथिंबीर, मिरची आणि हळद वापरल्यामुळं या मोदकामध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व आणि खनिज आपल्याला भरपूर मिळतात. वीस मिनिटापर्यंत हे सर्व वाटण जे आहे ते चांगलं शिजून निघतं आणि मग ते थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावर मी त्यामध्ये थोडी कोथिंबीर मिक्स करून घेतली आणि मग तयार सारण modak साच्यामध्ये भरलं. साच्याला तूप लावून त्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि त्यावर सारण दाबून भरलं. साचा बंद करून घेतला आणि त्यामध्ये पुन्हा सगळीकडून सारण घट्ट दाबून भरलं आणि मग साचा अलगद उघडला. खालच्या सपाट भागाने तो हातावर घेतला.
बाकीचे modak करताना साच्याला तूप लावण्याची गरज पडली नाही, बाकीची कृती मात्र सेम केली. तर करून पहा तुम्ही पण असा पोषक आणि आगळा वेगळा modak. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.